आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कैलासवासी पुंडलिक देसले यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा झोडगे येथे झोडगे ग्रामपंचायतचे सदस्य, मालेगाव परिसरातील सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी पुंडलिक देसले यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त इयत्ता पहिली ते चौथीतील गरजू विद्यार्थिनींना THAM MAT MARATHI NEWS संपादक केदू उर्फ भाऊसाहेब देसले यांच्या वतीने वही आणि पेनचं वाटप करण्यात आलं. THAM MAT MARATHI NEWS संपादक केदू देसले हे नेहमी गोरगरीब जनतेला, गरजू विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, अन्याय अत्याचार झालेल्यांना नेहमीच मदत करत असतात. कैलासवासी पुंडलिक नाना देसले यांच्या सामाजिक बांधिलकीचा वारसा ते पुढे नेत आहेत. म्हणूनच त्यांनी दिनांक बावीस जानेवारी रोजी झोडगे येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींना नानांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त पेन वाटप केले. याप्रसंगी THAM MAT MARATHI NEWS Networkचे मुख्य संपादक सोपान देसले, संपादक केदू देसले, बागलाण तालुक्याचे उपसंपादक संजय पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष योगेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी देसले, जिल्हा परिषद शाळेतले शिक्षिका छाया पाटील, रोहिणी फुलपगारे, ज्योती पाटील व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी संजय पाटील, मालेगाव.
आज आमचे वडील अ, कैलासवासी पुंडलिकदादा देसले यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त अ, जे गरजू विद्यार्थी असतील त्यांना शालेय जे साहित्य आहे त्याचं वाटप करायचा अ, योगेश भाऊ, अ, संजय भाऊ, आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं. तर अ, जो काही उपक्रम आपण राबवतो त्याच्यात काहीतरी समाजाच्या उपयोगी पडलं पाहिजे. कारण आज जो आमचा देसले परिवार होता, आमचे काका असो, वडील असो, सगळ्या यांनी एकदम सामाजिक कार्यात अग्रेसर व्यक्तिमत्व होते. मग त्यांच्या पुण्यस्मरण दिनानि दिनानिमित्ताने हा उजाळा ठेवून हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. हीच त्यांना आमच्यातर्फे भावपूर्ण आदरांजली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.